सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे देवळा. आवक पाच हजार सातशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे उमराणे. आवक अकरा हजार सातशे क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे साठ रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक तीन हजार सातशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक तीनशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर आ एक हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक पाच हजार सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे पन्नास रुपये, ज्या सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.